बऱ्याच वेळा पेशंट कंप्लेंट करते की डॉक्टर, झोप होत नाही किंवा झोप येत नाही. तर आपण आज बघणार आहोत की आईची झोप बाळाच्या वाढीसाठी आणि प्रेग्नन्सीसाठी किती महत्त्वाची. तर आईच्या झोपेचा बाळाच्या वाढीमध्ये आणि ओव्हरऑल प्रेग्नन्सीमध्ये खूप महत्त्वाचा रोल आहे. जर आईची छान 7-8 तास चांगली झोप होत असेल तर बाळाचं जे प्लासेंटल सर्क्युलेशन आहे ते चांगलं मेंटेन राहतं. तीच जर झोप कमी होत असेल तर हे सर्क्युलेशन थोड्याफार फरकाने अफेक्ट होऊ शकतं. जेव्हा आईची झोप छान होते तेव्हा ग्रोथ हार्मोन्स रिलीज होतात की जे बाळाला ग्रो होण्यासाठी मदत करू शकतात. तेच आईची झोप नाही झाली, स्ट्रेस आला तर कॉर्टिसॉल नावाचं हार्मोन रिलीज होतं की जे बाळाच्या ग्रोथला अफेक्ट करू शकतं. त्यामुळे आईची छान 7 ते 8 तास झोप होणं गरजेचं आहे. आणि जेव्हा आईची चांगली झोप होते तेव्हा आईची इम्युनिटी, म्हणजे ऑलरेडी प्रेग्नन्सीमध्ये इम्युनिटी कमी झालेली असते, तर छान झोप होत असेल तर इम्युनिटी चांगली राहते, आईची पचनशक्ती चांगली राहते. त्यामुळे ओव्हरऑल प्रेग्नन्सीसाठी आईच्या आणि बाळाच्या दोघांसाठी आईची झोप अत्यंत महत्त्वाची. आता दुसरा प्रश्न येतो की झोपायचं कसं? तर साधारणतः थर्ड ट्रायमेस्टरपर्यंत तुम्ही झोपायची काही पर्टिक्युलर पोझिशन नसते. तुम्ही पहिल्या 3 महिन्यापर्यंत सरळ किंवा एका कुशीवर, कोणत्याही एका कुशीवर झोपू शकता, फक्त पालथं झोपायचं नाहीये. सेकंड ट्रायमेस्टरमध्ये किंवा थर्ड ट्रायमेस्टरमध्ये सरळ झोपणं खूप जास्त वेळ अव्हॉइड करायचं आहे. का? तर जसं जसं बाळ मोठं होतं आणि आपण सरळ झोपतो तर आईच्या हार्टला ज्या जाणाऱ्या मेजर ब्लड वेसल असतात त्याच्यावर प्रेशर येतं, त्यामुळे आईचा बीपी कमी होऊ शकतो आणि बाळाला ब्लड सप्लाय कमी जाऊ शकतो. त्यामुळे एका कुशीवर झोपणं गरजेचं असतं. तर मग आता डावी की उजवी? तर आपण कंटिन्युअसली डाव्या कुशीवर झोपू शकत नाही, तर थोडंफार उजव्या कुशीवर झोपलं तरी चालतं, पण जेव्हा जेव्हा शक्य आहे प्रेफरन्स हा डाव्या कुशीला द्यायचा. कारण जेव्हा आई डाव्या कुशीवर झोपती तेव्हा बाळाचं सर्क्युलेशन, प्लासेंटल सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होण्यासाठी मदत होते. त्यामुळे आईची झोप बाळासाठी आणि आईसाठी दोघांसाठी अत्यंत महत्त्वाची.